नमस्कार शेतकरी बांधवांनो, नमस्कार. आज आपण बघत आहे आंबेबहाराचा बाग. बघा, लांबून काळ्या काळ्या दिसतंय, म्हणजे असं खूप खास बाग दिसत नाही, काही झाडं गेलेले आहे, बागेत लक्ष नाही शेतकऱ्यांचं, पण तरीही याच्यामध्ये आंबेबहार कसा फुटला आहे ते तुम्ही आता बघू शकता. हे बघा, पाकळी तर भरपूर गळालेली आहे आणि अजून गळतच आहे आणि एकदम एक्सलंट. त्याच्यामध्ये मृगबहार पण काही ठिकाणी आहे. तर हा पण अर्ली बाग फुटला होता, म्हणजे नोव्हेंबरच्या एंडिंगला पाणी दिलं होतं आणि एक महिन्यामध्ये आता हा बाग सेट झालेला आहे. म्हणजे काही पाकळी गळलेली, काही गळायची राहिली, पण एक आठ दिवसामध्ये हा सेट होऊन जाईल. आता याचा फायदा काय होतोय की आपला बाग आता सेट झाला, लोक आता पाणी फोडते आंबेबहाराला, म्हणजे आंबेबहाराला पाणी फोडते, इथून पुढे एक महिन्यानी फळं सेट होतील आणि ते बरोबर एक महिना लेट निघेल, नवरात्र किंवा नवरात्र किंवा दिवाळीच्या आसपास ते विक्रीला येईल. आपलं टार्गेट पाहिजे मार्केटमध्ये माल कमी असताना माल बाजारात विकायला आला पाहिजे, म्हणजे ऑगस्ट किंवा सप्टेंबर महिन्यामध्ये. ऑगस्ट सप्टेंबर महिन्यामध्ये जर बाग विकायला आला तर बाजार चांगले मिळून जातात, गळ होत नाही आणि पैसे बागाचे होऊन जातात. म्हणजे आंबेबहार परवडत नाही हे जे लोक म्हणतात, तर आंबेबहार परव परवडत नाही हे चुकीचं आहे. आपण कुठल्या स्टेजला आणतो, कुठल्या टायमिंगला बाज मार्केटमध्ये माल आणतो हे खूप गरजेचं आहे. नाहीतर भरपूर माल मार्केटमध्ये आहे आणि आपल्याही त्यावेळेस आला आहे, बाजार डाऊन राहणारच ना. आपलं काम पाहिजे की आपण थोडंसं नियोजनबद्ध काम करून लवकर कसं आणू शकतो तो बाग हे बघितलं पाहिजे आपण. तर आता इथे मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी इथे सांगितलेलं आहे कसा बाग फुटला आहे, पाकळी वगैरे दाखवली. तर याच्यामध्ये आपण आता काही पाकळी दाखवतो. हे बघा, हे जे पाकळी आहे एकदम पाणी दिलं आहे त्याच्यानंतर सुद्धा ही पाकळी दिसते, म्हणजे नंतर पाकळी गळालेली आहे, आधी पण पाकळी गळालेली आहे काही. अशा प्रकारे हा बाग फुटलेला आहे. एकदम भरपूर ओव्हरलोड असा माल आलेला आहे, म्हणजे सेट झालेला आहे वर. आता फक्त याचं टार्गेट आहे पोसवणे आणि ऑगस्ट सप्टेंबरला आपल्याला हार्वेस्टिंगला कसं आणायचं ते बघणे. तर त्याच्यासाठी दर आठवड्याला पंधरा दिवसाला बागेचं नियोजन मी तुम्हाला सांगत जाईल. ज्यांना कोणाला आंबेबहाराचं नियोजन करायचं आहे ते कमेंट्स करून किंवा फोन करून विचारू शकतात. आणि आपण प्रायव्हेट कन्सल्टिंग करतो, बागेचं पूर्ण फुल अवस्थेपासून तर हार्वेस्टिंगपर्यंतचं नियोजन देतो. त्याला पंधरा वीस दिवसाला व्हिजिट करून बागेत जे काही प्रॉब्लेम आहे ते सगळे सॉल्व करतो. त्याची एक फी असते व्हिजिटनुसार किंवा वार्षिक, तर ती घेऊन आपण यांना खूप योग्य सल्ला देतो. तर ज्यांना कोणाला अशा सल्ल्याची गरज असेल किंवा वाटत असेल की आपल्याला सल्लागाराची गरज आहे, त्यांनी जरूर कॉन्टॅक्ट करा, म्हणजे त्यांचं पण पीक असंच चांगलं बहारेल. धन्यवाद.